नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शनमध्ये हा मोठा बदल, मोदी सरकारचा धमाका. जाणून घ्या सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ अंतर्गत पेन्शन योजना E P S पंच्याण्णव हा नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. निवृत्ती वेतनधारकांना सन्मानाचे जीवन जगता यावे यासाठी किमान निवृत्ती वेतनात वाढ करण्यात यावी अशी मागणी अनेक दिवसापासून होत आहे. E P S पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ अंतर्गत E P S पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार रुपये सात हजार पाचशे रुपये करण्यात आली आहे. यासोबतच पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय सुविधाही मिळणार आहेत. या निर्णयामुळे अंदाजे अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. पेन्शन वाढीची मागणी. सरचिटणीस बी एस रावत, E P S पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीचे महासचिव बी एस रावत म्हणाले की किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शनसह महागाई भत्त्याचा लाभ देणे आवश्यक आहे. कमांडर अशोक राऊत, E P S पंच्याण्णव नॅशनल मुव्हमेंट कमिटी एन ए सीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी अर्थमंत्र्यांची भेट घेऊन किमान पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये आणि मोफत आरोग्य सुविधा देण्याची मागणी केली आहे. कर्मचारी संघटना कर्मचारी संघटनांनी ई पी एफ ओ कडून पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये प्रति महिना करण्याची मागणी केली होती. अर्थमंत्र्यांची भेट. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. बैठकीचा उद्देश पेन्शनधारकांनी अर्थमंत्र्यांकडे किमान मासिक पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये, महागाई भत्त्यात वाढ आणि मोफत वैद्यकीय सुविधा मागणी केली. अर्थमंत्र्यांचे आश्वासन काय आहे पहा मित्रांनो. पेन्शनधारकांच्या मागण्यावर सरकार विचार करेल आणि वृद्ध पेन्शनधारकांच्या उद्धारासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिलेले होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.